जेवायला या. अंड्याची भुर्जी, इंद्रायणीचा भात आणि मसूरची भाजी. हम्म. इंद्रायणीचा भात खरंच भारी लागतो बरं का. भाजी, भात, अंड्याची भुर्जी. हम्म. हम्म. मस्त, एकदम सुपर. हम्म. दवाखान्यात जायच्या चक्करमध्ये सकाळी थोडंसंच पोहे पोहे खाल्लं होतं. मला वाटलंच नव्हतं एवढा उशीर लागन. दवाखान्यामध्ये पाच सहा पाच वाजले घरी यायला. हम्म. पटापटा घरी आले, भात लावला, अंड्याची भुर्जी बनवली, जेवावं आता. जोरात भूक लागली आज. बघितलं ना आज लाईव्हला होते, कसं झालं होतं. रूट कॅनल चालू होतं दाताचं. आता सर्जरी आहे बुधवारी. आता चालू होता त्या मॅमचा कॉल. म्हणजे इन्फेक्शन आहे टाळ्याला माझ्या त्याचं. बाकी म्हणजे दात बीत काही नाही खराब, सगळे टनाटन आहेत दात माझे, ओके. आता ते बुधवारी सर्जरी करून ते वरचं थोडंसं इन्फेक्शन राहिलेलं आहे ते काढतील आणि मग परत ह्या या दोन दाताला कॅप बसवायच्या. म्हणजे व्हिडिओ आज आज काढते दवाखान्यातून आलेला, पण अपलोड उद्या करते.
मस्त झाले. घाई गडबडीत बनवलेलं जेवण कधी बी चांगलं होतंय.